कोरेगाव तालुक्यातील रहमतपूर नगर परिषदेच्या निवडणूक निमित्ताने भाजपाकडून जोरदार प्रचार सुरू आहे प्रचाराच्या या रणधुमाळीतच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे उत्तर तालुका प्रमुख किरण भोसले यांनी आमदार मनोज घोरपडे भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष चित्रलेखा माने कदम युवा नेते निलेश माने आदींच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला यावेळी आमदार मनोज गोरपडे यांनी

सर्व कार्यकर्त्यांचं प्रथमतः भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत करतो खरंतर मागच्या तीन महिन्यापासून आम्ही प्रत्येक मंगळवारी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये प्रत्येक आठवड्याला साठ सत्तर कार्यकर्त्यांचा सा नेत्यांचा प्रवेश रेग्युलर घेत होतो परंतु आता नगरपालिकेची आचर्संहिता लागली आम्ही जवळपास बारा तेरा दिवस झाले रोजच या ठिकाणी साठ सत्तर नेते कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आहेत भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जे या अकरा वर्षामध्ये दे भारत देशामध्ये दे विकासाचं पर्व उभं केलं त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक ने अतिशय सक्षम अशा पद्धतीचं सरकार या ठिकाणी चालवलं जातं त्या माध्यमातून रस्ते असतील शेतीपाण्याचे प्रश्न असतील त्याच पद्धतीनं शहराचे ज्या काय आजपर्यंत न झालेल्या अंतर्गत ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या माध्यमातून फार चांगल्या पद्धतीचं काम या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये चाललं आहे हे पाहून प्रेरित होऊन या ठिकाणी मग त्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट असेल त्याच पद्धतीनं उभाटा असेल काँग्रेसचे बरेचसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यामुळं या संपूर्ण कारडोत् विधानसभा मतदारसंघामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची बेरीज आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली करता आलेले आणि त्या माध्यमातून येणारी रहमतपूरची नगरपालिका मी मोठ्या फारकाने या ठिकाणी आमचा नगराध्यक्ष आणि नगरसेवकसुद्धा निवडून येतील आणि या रहमतपूर नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं एक वर्षापूर्वी कारणोत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जे सत्तांतर झालं त्याच पद्धतीचं मोठं सत्तांतर आज रहमतपूर नगरपालिकेमध्ये येणाऱ्या तीन तारखेला शंभर टक्के होईल अशी मला खात्री आहे तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगानं सुद्धा काल माझा चरेगावमध्ये मा त्यांनी सत्कार ठेवला होता एक वर्षपूर्तीचा तिथंसुद्धा फार मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आणि या माध्यमातून आता आपल्याला लक्षात येत आहे की संपूर्ण कारडोत्तर विधानसभा मतदारसंघ हा भा भाजप पण होताना या माध्यमातून दिसतोय आणि चांगल्या पद्धतीनं येणारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा मी पैकीच्या पैकी सीट निवडून आणू अशा पद्धतीची परिस्थिती आज कारडोत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षीय दृष्टिकोनातून झालेली पाहायला मिळते विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं जा तर जवळपास परवापर्यंत चारशे साठ कोटी रुपये आपण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आणलेले आहेत कालच उमरत चोरे रस्त्यासाठी आणखी वीस कोटीची त्यामध्ये भर पडलेली आहे अशा पद्धतीनं विकासाचा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा या मतदारसंघाचा बॅकलॉग या एक वर्षामध्ये काढण्याचा आम्ही चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला आहे त्याच पद्धतीनं रहमतपूर नगरपालिकेसाठी सुद्धा जवळपास शेहेचाळीस कोटी रुपये पण सांडपाणी व्यवस्थापन असेल सर्व मंदिरांचे सभामंडप असतील स्मशानभूमीच्या काही सोयीसुविधांच्या विषयानं असेल बगीच्याच्या विषयानं चांगल्या पद्धतीचा निधी आम्ही एक वर्षामध्ये आणू शकलो आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये आहे फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकासासाठी निधी तर आणूच परंतु एक महाराष्ट्रातील अतिशय चांगल्या पद्धतीचं विकासाचं चा रोल मॉडेल येणाऱ्या काळामध्ये आम्ही रहमतपूर शहराला शंभर टक्के बनवू आणि त्यासाठी आम्हाला रहमतपूर नगरीतील सर्व मतदार या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतील आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो कारण उत्तरचे लोकप्रिय आमदार मान्य मनोजदादा गोरफडे माननीय चित्रलेखाताई भाजपच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा व युवा नेते निलेश माने नंदू पाटील सचिन बेलागडे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज मी भाजप या पक्षात प्रवेश केला प्रवेश करण्यामागचा एक हेतू दादा तुमचं पंधरा वर्ष मी भाषण ऐकलं होतं गेल्या पंचवीस वर्षाच्या काळात या रहिमतपूरसाठी एम आय डी सी नुसती स्वप्नातली दाखवणारी माणसं या रहिमतपूरनं बघितली पण तुम्ही खऱ्या अर्थानं जे भाषण केलं ते माझ्या अजून हृदयात आहे की अशा प्रकारचा आमदार युवकांसाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी काय करू शकतो गेल्या चार पाच वर्षात दादानं कामं असतील त्यांच्या माध्यमातून मी महिलांच्या बचत गटातून गेलेल्या कामाची सगळी पोचपावती हृदयात ठेवली ताईसाहेब तुमचं काम प्रत्येक महिलेपर्यंत पोचलेलं आहे याचीसुद्धा दखल घेतली आणि आन, अशा कामात माझ्या गल्लीत ज्या मागच्या वेळेला मी प्रभागात लोडलो त्या माळे गल्लीत तुम्ही पंधरा लाखाचं सभागृह दिलं म्हणजे त्यावेळेला विचार केला की ही जी लोकं आहेत की आता जे आपण लय उमेदवार आहेत ते प्रत्येकानं आपल्या जनतेशी असलेले नाळ दाखवून दिलेले आहेत नुसतं निवडून येऊन पंचवीस वर्ष म्हणायचं मी हे केलं ती केलं त्यापेक्षा पंचवीस वर्षात मी पदं भोगली पण ज्यांनी पदं भोगली नाहीत त्यांचा आता ह्या वेळेला सर्वांनी विचार करावा अशी मी त्या दृष्टीनं मी भाजप पक्षात प्रवेश केला आहे जी मुलं आहेत तरुण आहेत काशीर गल्लीमध्ये पंचवीस वर्षाच्या काळात दादा दहा लाख मिळालं तर पाच वर्ष काढायचे आणि स्वतःच्याच घरात पण कधी पाहुण्या रावण्याने एवढं मोठं केले कधी पाहुण्याच्या द्यायचं ना पण सगळं एकाच घरात आलं पाहिजे अशी प्रवृत्ती असलेले लोक यांच्यापेक्षा हे सर्वसामान्यातून जनतेशी कामं करणारी त्यासाठी उभं राहण्यासाठी आज इन्शुरन्स घेतलं आपलं सगळ्यांचं पादपळ या पुढेही राहावं आशीर्वाद राहावेत अशी विचार इच्छामणी चरणी अर्पण करतो इच्छामणीचा प्रसंग मी पुढच्या वेळेला सांगेनच दादा ओघात हो मी बोलेन माझ्या बरोबर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी भाजप पक्षावर विश्वास ठेवून प्रवेश केला माझं स्वतःचा आता काही उमेदवारीचा हेतू नाही परंतु जनतेच्या कामासाठी जी माणसं काम करतायत त्यांच्या पाठीशी राहणं की आपलं कर्तव्य आहे म्हणून मी माझ्या पक्षात प्रवेश घेतला एवढंच मी बोलतो आणि आभार मानतो